नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या आजच्या नवीन ब्लॉग मध्ये. तर कसे आहात, चांगलेच असाल. तर भाई तुम्हाला आता समजलं असेल पाठच्या व्ह्यूने भाई कुठे आलोय. भाई Kokan आपल्या स्वर्ग गावात आलोय. भाई आता सगळे तयार झालेत. हे बघा भाई, भगवे भगवे पण भाई मला भेटलाच नाही सगळा. जाऊ दे, नेक्स्ट टाइम आपण घालू. हे बघा मामा पण रेडी झालाय आणि सगळे रेडी आहेत भाई. कुणाल अर्धी पब्लिक पण तिथे उभी आहे. भाई खूप राडा होणार आहे. आजचा ब्लॉग येणार आहे आणि उद्या पण अजून एक ब्लॉग येणार आहे. तर भाई ते लगेच रातोरात लगेच काल ऑर्डर वाजून लगेच ट्रेन मध्ये बसलो, तर आता उतरलो. मित्रांनो आता घराच्या वरती आलोय. वरती एक रस्ता आहे, तर तिकडनं सगळे रॅली निघणार आहे. भाई बघा साहिल रेडी आहे आणि शुभमने आज कोणाची गाडी चोरून आणली रे, कोणाची गाडी चोरून आणली भाई. बघा गाडी फुल हार्ड दिसते. होय
हातात घेतो ना गाडी एकच लावतो.
तर आता बघू साहिल कधी निघायचा,
अजून वेळ आहे भाऊ, गावात रेडी
काही किती वेळ. आणि तू माझा चष्मा का चोरलाय भाई? माझा चष्मा विश्मा चोरताय. हे काकांना तुम्ही बघितलं असेल, आपला फवारणीचा ब्लॉग होता भाई, खूप हिट झाला. असंच प्रेम द्या. तर काका काय बोलाल आजच्या ब्लॉग मध्ये?
काय आजच्या ब्लॉकमध्ये काय नाही, आज शिवछत्रपती दे निमित्त आपण रॅली घेऊन निघालो आहोत बस.
हा मित्रांनो आपला लोचन भाऊ पण भेटलाय भाई. फवारणीचा ब्लॉग आपला खूप टू पॉईंट फाय के वरती आता चाललाय भाई. काय बोलशील त्या ब्लॉग बद्दल?
ब्लॉग तर चांगलाच पळलाय, पण आपल्याला अजून थोडीशी अपेक्षा होती की अजून थोडा जास्त पळला पाहिजे.
भाई अजून थोडस प्रेम द्या. बघितलं नसेल तर भाई एक नंबर ब्लॉग झालाय, कमेंट बिमेंट खूप भारी आले, तर लवकर जाऊन बघा. तर आज लोचन भाऊ भाईची ड्रेसिंग बघा भाई, रास पोरी पटवणार आहे आणि मला एक पण पोरगी नाही पटत आहे अजून. भाई भावाकडे एवढा हँडसम दिसतोय तरी दहा बारा पोरी आहेत भावाकडे. तर आता बघू कोण कोण येत आहे तर ब्लॉग. मित्रांनो भाई आता आपल्याला घ्यायला आलाय भाई शुभम भाई. भाई शुभम भावासोबत जाणार आहे भाई.
बाय बाय.
खूप दिवस झाले भेटणार होता, बोललेला भाई, कमेंट वगैरे करतो आपल्या ब्लॉगला, तुम्ही बघितलं असेल. भाई बोललेला मला भेट एक दिवस. तर भाई आता रॅलीच्या निमित्ताने का नाही होईल पण भेटलाय भाई. आज काय होणार आहे, फुल धमाल होणार आहे. आणि पाठीत एवढी पब्लिक आहे ना, जाम पब्लिक आहे, फुल गाड्या बिड्या फुल एकदम डेंजर. आणि भाई आज शुभम भाईच्या गाडीने जाणार आहे. आज फुल राडा करून टाकू काय? हो भाई हा गॉगल काय चोरला की काय माझा?
नाही रे भाई, आता येताना घेतलाय भाई तो.
<laughs> भाई फुल आपला जिगरी आहे, म्हणजे खास दोस्त आहे. आता बघू, चला निघतो भाई. मित्रांनो फायनली निघालोय आता भाई. पाटणं पण आपली पब्लिक येते भाई, पुढे पण गेली आहे, जामच पुढे गेले. आम्ही हळू चालतोय भाई, आमच्या गाडीत पेट्रोल नाही हा ना, पेट्रोल नाही तर भाई जरा गाडी हळू जाईल.
हा भाई, पेट्रोल भरायचं.
आणि आपला भाऊ पण आलाय, शुभमचा भाऊच आहे. हे बघा आलो आलो पोचलो भाई बरोबर. हे बघ भाई खूप मजा येते. मी तर फर्स्ट टाइम आहे, कारण का मी यांच्या व्हिडिओ व्हिडिओ बघायचो ना भाई, खूप भारी असते, मजा असते, म्हणून मी यावर्षी वेळेत वेळ काढून आलोय भाई. शुभम भाई पण आलाय भाई, परीक्षा असून पण आलाय काय? हो भाई. हे बघा पार्टी पब्लिक बघा.
A few moments later.
आपला शुभम भाई पण नाश्ता करायला कटवाडा, या छोट्या भाऊने वडापाव मागवलाय तो इथे, आणि मी इथे मिसळ मागवली आहे. तर आता पटापट खाऊन घेतो, जाम भूक लागली. आणि
A few moments later.
अरे का आपली पब्लिक अर्धी गेली आहे. तर शुभम चल काय निघायचं की नाही? निघायचं निघायचं डायरेक्ट आता निघतो भाई, अर्धी पब्लिक तर गेली आहे. तर चला भाई फायनली पोहोचलोय आम्ही किल्ल्यावर, अर्ध्यावरतीच आहे आता, म्हणजे पोहोचलोय बघा भाई. व्ह्यू बघा भाई, किती अर्धा तास तरी रनिंग आहे. त्यानंतर भाई कुठे किल्ल्यावर पोहोचलोय. आणि किल्ला पूर्ण तुम्ही बघितला ना, पूर्ण असा पाण्यात आहे. तुम्हाला दाखवतो पूर्ण व्ह्यू घेऊन.
त्यावर पोहोचलोय आणि तुम्ही बघितलं पाठी ढोल वगैरे वाजवत आहेत आणि व्हिडिओत पण बघितलं ढोल वगैरे काय गावची एकदम परंपरा जपतात, जो जशी जोपासतात तशी ढोल परंपरा तशी जोपासते. तर आता चढतोय आणि आपला झेंडा शिवाजी महाराजांचा बाई फडकवतोय.
झेंडा दिसता का पाठवून पाटणा बघ.
हा, तर वरती किल्ला आणि पहिलेच पायथ्याशी इथे मंदिर आहे, वरती किल्ला आहे भाई, पाण्यात किल्ला आहे ना तो.
हम्म त्या साईड नाही पण.
तुम्हाला दाखवतो आणि भारताचा आपला झेंडा पण. तर मित्रांनो जसं मुख्य प्रवेशद्वार म्हटलं आपण जशी एंट्री केली तसा बघा काय लुक आहे, चारी बाजूने एकदम ओपन टाईप आहे भाई, खूप असं भारी वाटतंय भाई. हे बघा जेवणाची सोयसाठी लोणचे पापडवाले, हा साहिल आणि हा आपला साहिल लोणचे पापडवाले भाई मेहनत. तर मित्रांनो खाली सगळं फिरलो तर आता वरच्या साईडला आलोय भाई. खूप हे काय बघत नाही. अरे बघा इथून तुम्हाला पूर्ण समुद्राचा नजारा दिसतोय बघा, इथून पूर्ण अर्धा किल्ला आहे हा. बघा काय मस्त असा व्ह्यू आहे इथून. आणि इथूनच एक छोटी अशी खिडकी टाईप आहे आणि इकडनंच तुम्हाला हे बघा पूर्ण समुद्र दिसतोय.
समोर दिसणार.
आणि पाणी तर तुम्ही बघितलं ना पूर्ण निळ निळ पूर्ण साफ आहे पाणी आणि खूप असा भारी व्ह्यू येतोय इथं. आता जेवलो वगैरे तर आता फिरतोय भाई किल्ल्यावर. तर आज आपला भाऊ भेटलाय भाई, मगापासून बोलत होता ब्लॉग मध्ये घेऊ पण काय घेता आलं नाही, पण आता खूप वेळानंतर भेटलं तर फायनली. तर काय बोलशील मग आजच्या ब्लॉग मध्ये? तर ब्लॉग
तुम्ही एकदा येऊन तर बघा शिवजयंती आम्ही कशी साजरी करतो.
हा भाई गावाला येऊन Vijaydurg killa पण बघा भाई, खूप भारी असं आहे. तर ब्लॉग बघतो की नाही आपले?
हो हो, सर्व ब्लॉग मी बघतो तुझे, खूप आवडतात मला.
तर आता बघू, आता फिरतो जरा, अजून काय बाकी. खूप म्हणजे असं गरम होतंय भाई, डेंजर तापलंय. ब्लॉग मित्रांनो आईस्क्रीम घ्यायला आलोय, मॅगी छकुली लपते बघा कशी
जाणार आहे तर चाल.
घे पटापट. चल कोणते घेते, कोणते घेते?
चॉकलेट.
चॉकलेट साहिल कोणता घेतोय?
महागलवाला, महागवाला कुठला पण.
काय महागवाला काय? जोपर्यंत दीदी देते तोपर्यंत घ्या पटापट, नंतर भेटणार. तर भाई मी पण घेतले आईस्क्रीम, आईस्क्रीम खातो पटापट.
ए ए दर्शन.
आणि तुम्ही कोणती घेतली?
काय रे?
तुम्ही कोणती घेतली
अरे थांब ना, बघतोय ना अजून.
भाई? त्यांचा अजून डिसाईडच होत नाही. काय डेंगे डेंगे नाही देंगे, नाही देंगे ते. तर आता चला पटापट आधी आईस्क्रीम खाऊन घेतो मी.
मटका कुल्फी, मटका कुल्फी.
बघू भाई मटका कुल्फी घेतली, बघू तर दाखव तर.
अरे काचे
आणि हा कोण घे नाही घे बाबा.
दर्शन यार, चल.
कितीला घेतला?
सात सात हा चाळीस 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 चम्मच
बघितलं आम्हाला तीस तीस वाला दिला आणि आणि स्वतः साठ वाला घेतला, आता चाळीस बोलते. बघितला स्पून? हा छोटा द्या दिला, देऊच नका नाही तो स्पून.
मित्रांनो निघालोय आता घरी जायला. हा बघा भाई कृष्णा, काय बोलशील मग?
काय बोलणार, चाललो आता.
कुठे चाललाय
आता इथून जाणार पडेल, पडेल मग घरी.
हा रोहित रोहित भाऊ काय बोलशील मग?
काय बोलू, शिवजयंतीला येऊन बघा आमच्याकडे किती मजा असते. आता ढोल वाजून आम्ही दमलो आहे. आता आता परतीची वाटली, आता निघालो घरी आम्ही.
आता निघालोय घरी. काय भाई हे बघा हिरो आमचे. आता निघालोय घरी, सगळं झालंय पॅकअप. काय बोलशील?
खरी उद्या खरी उद्या मजा बघा सुरुवात.
उद्या उद्या पण उद्याचा पण आपला ब्लॉग येणार आहे. उद्या पण खूप मजा येणार आहे.
आजपेक्षा उद्या खरी मजा असणार आपल्याकडे.
हा आजपेक्षा उद्या खरी मजा असणार आहे भाई. उद्याचा पण ब्लॉग टाकेल. आईस्क्रीम इकडे चालू आहे यांचं खायचं. तर मित्रांनो निघालोय आता भाई. लो महेंद्र भाऊ पण आहे. तर आता निघतोय भाई, जाम थकलोय. हे बघा सगळे अर्धी पब्लिक आहे. हळूहळू एक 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 करून निघतोय. तर आता बघू, मी काय जास्त काही शूट घेत नाही. तर चला, ती काका भेटलेत.
शेतली माणसं तुम्ही. हा?
तर आपला ब्लॉग काका फवारणीचा खूप व्हायरल झालाय, तर काय बोलाल त्या ब्लॉग बद्दल?
काय काय नाही, आंबेच नाही तर तर राहिले शिल्लक.
भाई तुम्ही त्या दिवशीचा फवारणीचा ब्लॉग बघितला असेल, खूप सारं प्रेम भेटलं. तर काका पण होते त्या ब्लॉग मध्ये. तर काय अजून आंबे बिंबे काय?
आता काय दोन तीनशे पेटी फक्त शिल्लक राहिली आहे.
हा का
हजार पेटी व्हायला पाहिजे होती.
हा का तर अजून बघा पुन्हा कधी जाणार पुण्याला?
पुण्याला आता एक एप्रिलला
एक एप्रिलला. तर चला बाय बाय.
पंधरा तारीख पासून मार्च चालू होणार आहे.
हा का, ठीक आहे ठीक आहे.
हा हा.
मित्रांनो निघालो आता घरी जायला भाई. आणि आता पाठी बघा, एक जणच होता तर दोन जण वाढले अजून.
का रे?
काय चकुली? तर आता निघालोय डायरेक्ट घरी जायला.
काय
हे टेम्पो होते, त्यांना बोलून घेतलं भाई.
नाही
एसीची हवा खायला. काय एसीची हवा?
एसीची हवा खाली आम्ही.
हा ठीक आहे. हे बघा सगळं भाई सेटअप लावलंय भाई. आज स्टेज शो आहे काय रोहन भाऊ? भाई रोहन भाऊ खूप दिवसानंतर वाजवणार आहे स्टेज शो. आणि आणि बुवा बुवा पण भेटले भाई खूप दिवसानंतर आले भाई. त्यांनी बोलवलेलं तेरा तारखेला, पण मला काही जमलं नाही, त्यामुळे आज खूप दिवसानंतर भेटले. आता थोड्या वेळात वाजवायला सुरू करू. भाई आजचं सेटअप आहे, दोन रोटो आहे, दोन बेसच्या जोड्या आहेत. तर आता थोड्याच वेळात वाजवायला सुरू करणार आहे. मयूरदा काय बोलशील मग आजच्या ब्लॉग मध्ये?
काय बोलणार आज, आज काय जल्लोष आहे सगळीकडे.
सगळीकडे जल्लोष आहे भाई. कुणाल आणि इथे भाई शिवाजी महाराजांची मूर्ती पण एक नंबर आहे.
शिवाजी महाराजांची मूर्ती दाखव.
लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए। पांच हजार लौटे दिख जाना चाहिए। ये चार हजार के लिए मैं यहाँ पे नहीं खड़ा हूँ।